गुड मॉर्निंग मुलांना. गेम खेळण्यास तयार आहेत सगळे? शाबास, व्हेरी गुड. आता एक एकांना एक एक शब्द सांगणार, त्याच्यावर काय करायचं? जम्पिंग मारायची, उडी मारायची. शाबास, रेडी का? हा विठ्ठल, आ आ आईचा कुठे दाखव. शाबास, बरोबर. क्लॅपिंग करा. व्हेरी गुड, छान. हा, समर्थ, आयरन कुठे दाखव. बरोबर आहे का सगळं? सगळ्यांनी क्लॅप करायचं बरोबर असल्यानंतर. शाबास, व्हेरी गुड, छान. खुशी, औषध कुठे दाखव.
ए, यांना काय करावं? चल आलं चल.
शाबास, व्हेरी गुड. बरोबर आहे ना? व्हेरी गुड, छान. शिवराज, उ उ उसाचा कुठे दाखव. बरोबर आहे का? शाबास, व्हेरी गुड. राधिका, ए ए एडक्याचा कुठे दाखव. बरोबर आहे का रे? Very good. आता अनन्या, अनन्या नाही आली आज. मयुरी, अ अ अननसाचा कुठे आहे बघ बाई. अनानस. शाबास, व्हेरी गुड. क्लॅप करा. हां, सई, ई ई ई लिंबूचा कुठे आहे बाई? शाबास, व्हेरी गुड. क्लॅप करा सईसाठी. शाबास, छान. हा, प्रणिती, ओझेवाला कुठे दाखव. ओझेवाला शोधायचंय. किती वेळ लागलाय प्रणिती? इथं येऊन उभा राहून बघ.
तिथं उभा राहा, तुझी दात.
बघ ओझेवाला कुठे येते. बरोबर आहे का रे? चुकली प्रणिती. हा, कोण दाखवत आहे? चल जागेवर.
एक दिवस येते, एक दिवस जाते.
शाबास, वेद समूसाठी क्लॅप करा. Very good. हा, विठ्ठल, इमारत कुठे आहे रे? चल प्रणिती जागेवर. हा, शाबास, व्हेरी गुड. विठ्ठलसाठी क्लॅप करा. छान. खुशी, ओझेवाला कुठे दाखव. शाबास, व्हेरी गुड. खुशीसाठी क्लॅप करा. बघ प्रणिती, ओझेवाला कुठे दाखव. समजलं का? चला राधिका, अंबारी कुठे दाखव.
अंबारी का रे ते? नाही. प्रथमेश, अंबारी कुठे दाखव. अंबारी, अंबारी कुठे दाखव.
तिथं उडी मारायची बाजू.
त्याला एकच शब्द सांगितलेला आहे. हा, अंबारी दाखव रे समोर. शबाज. इकडे बघ प्रथमेश, हो का अंबारी इथं आहे.
तिकडे बाजू.
गौरी, अंबारी कुठे आहे बाई दाखव. हा, अच्या पुढे विसर्ग. हा, शब्बास. समजली गेम सगळ्यांना?